नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अगदी कुरकुरीत आणि चविष्ट अशा ताटाची शोभा वाढवणाऱ्या पालक वड्यांची रेसिपी आज आपण बघणार आहोत. अशी वडी जर ताटात असेल ना तर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज लागणार नाही, इतक्या चविष्ट ह्या वड्या तयार होतात. मुलांना तर ह्या पालकाच्या वड्या आहेत हे कळणार सुद्धा नाही आणि मुले अगदी मागून मागून ह्या वड्या खातील आणि न मागे लागता सगळ्या पालेभाज्या त्यांच्या पोटात जातील. चला तर मग ह्या वड्या कशा तयार करायच्या ते पाहूया. त्यासाठी एक मोठ्या साईजची पालकाची जुडी घेतलेली आहे. ती पालक स्वच्छ निवडून घ्यायची आणि बारीक अशी कट करून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने याला मी स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढून घेतलेली आहे. याच्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि पालक आपल्याला पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. खालच्या टोपातील पाणी मी ओतून दिलेलं आहे आणि आता हा पालक आपण ह्या टोपामध्ये घालून घेऊया. यामध्येच आपण आता सगळे मसाले घालून घेणार आहोत. पाव चमचा यामध्ये हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. 3 चमचे यामध्ये सफेद तीळ घालायचे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, एक मोठी लसणाची कुडी, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरे घालायचे आणि याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चमच्याच्या साहाय्याने आपण हे सगळं मिश्रण ह्या भाजीमध्ये चोळून घ्यायचं आहे. यामुळे तिखट, मीठ आणि हळद व्यवस्थित भाजीला एकसारखं लागलं जातं आणि वड्यासुद्धा एकसारख्या चवीच्या तयार होतात. आता यामध्ये पाव कप एवढं म्हणजे 1/4 कप एवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. 2 कप आपण यामध्ये चण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ लागेल तसं घालायचं आहे, एकदम पिठाचा वापर करायचा नाही आहे. आता आपण हे पीठ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. याचा घट्टसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पिठाचा वापर करायचा नाही आहे, फक्त याचा गोळा होईल एवढंच आपण यामध्ये पीठ वापरणार आहोत. पीठ जर हाताला चिटकत असेल किंवा पिठाचा व्यवस्थित गोळा होत नसेल तर आणखीन आपण इथे अर्धा कप चण्याचं पीठ घालून घेणार आहोत. इथे तुमची पालकची जुडी केवढी मोठी आहे त्यानुसार तुम्हाला माझ्यापेक्षा कमी किंवा जास्त चण्याचं पीठ लागू शकतं. या पिठाचा रोल तयार होईल या पद्धतीने आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता वड्या वाफवण्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा वड्या ठेवतो त्या वड्या व्यवस्थित अशा निघल्या पाहिजेत, यासाठी आपण ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरचा वापर करा आणि स्टीमरलासुद्धा आतून तेल लावून घ्या. आता हातावरती असा थोडंसं तेल लावून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा थोडासा असा लांबट आकारामध्ये करून घ्यायचा आणि आपल्याला ज्या साईजमध्ये वड्या हव्या असतील म्हणजे थोड्याशा बारीक किंवा मोठ्या त्या साईजमध्ये तुम्ही याचा गोळ्याचा आकार करू शकता. तर इथे बघा, थापून आपण एकसारखा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्या चाळणीमध्ये हा गोळा मी ठेवून घेणार आहे. याच पद्धतीनं सगळे गोळे तयार करून घ्यायचे आणि चाळणीमध्ये एकसारखे ठेवून घ्यायचे. चाळणीमध्ये ठेवत असताना दोन्ही वड्यांच्या मधोमध थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण वड्या जेव्हा फुलतात त्यावेळेस त्या एकमेकांना चिकटता कामा नये यासाठी आपल्याला थोडंसं अंतर ठेवून या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. आता या वड्या बघा या पद्धतीने मी ठेवून घेतलेल्या आहेत. वड्या वाफवण्यासाठी एका मोठ्या टोपामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावरती या वड्या ठेवून घ्यायच्या आणि झाकण ठेवून आपल्याला 20 ते 25 मिनिटं याला छान वाफ येऊन द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक सुरी घालून पाहायची. सुरी घातल्यानंतर सुरी व्यवस्थित क्लीन निघाली तर समजायचं आपल्या वड्या अगदी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. या वड्या थंड करून घ्यायच्या आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याला काढून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय वड्या अजिबात काढायच्या नाहीत, नाहीतर मग वड्या खाली चिटकून राहतात. कटिंग करण्यासाठी सुद्धा वड्या पूर्णपणे थंड झाल्या तरच वड्या कट करायच्या. वड्या जर गरम असतील तर वड्या व्यवस्थित कटिंग होत नाहीत आणि मग त्याचा आकार बिघडू शकतो. तर इथे आपली वडी अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. कटिंग केल्यानंतर सुद्धा वड्या अजिबात तुटत नाहीयेत आणि मस्त अशा आपल्या इथे वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे पहा, इथे मी दाखवतेय आपली वडी अगदी मस्त अशी तयार झाली आहे. आता ह्या वड्या तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. इथे मी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये ह्या वड्या घालून घ्यायच्या आणि वड्या आपल्याला अगदी मस्त अशा गोल्डन कलरवरती परतून घ्यायच्या आहेत. खूप जास्त तेलकटही होत नाहीत आणि वड्या अगदी मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. गोल्डन कलर आला की याला पलटी करून घ्यायचं आणि दोन्ही साईडनं मस्त अशा खमंग आणि खरपूस भाजून घ्यायच्या. वड्या करत असताना कोणकोणती काळजी घ्यायची, एक म्हणजे पालक आपण स्वच्छ धुवून घेतला की त्याला एक अर्धा तास तरी चाळणीमध्ये नितळत ठेवायचा. खूप जास्त जर ओलसर वाटत असेल तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती ही पालेभाजी थोडीशी पसरून 15 मिनिटं ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यातील पूर्ण पाणी निथळून जातं. पालकामध्ये जर पाणी जास्त असेल तर वड्या खूप जास्त तेलकट होतात. दुसरं म्हणजे वड्या तळत असताना गॅसची फ्लेम अगदी जर मंद असेल तर वड्या तेलकट होतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती वड्या नेहमी तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान कुरकुरीतसुद्धा होतात. वड्या शिजवून घेतल्यानंतर त्या लगेचच काढायची घाई करायची नाही, त्याला थोड्या वेळ थंड होऊन द्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच वड्या काढायच्या, म्हणजे वड्या अगदी व्यवस्थित अशा निघतात. आणि पूर्णपणे थंड झाल्याशिवाय वड्या आपल्याला अजिबात कटिंग करायच्या नाही आहेत, नाहीतर मग वड्यांचा आकार बिघडतो आणि वड्या व्यवस्थित कट होत नाही. सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा आणि अगदी मस्त अशा खमंग खुसखुशीत वड्या तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.